तळोदा नगर परिषद निवडणूक, भाजपात रस्सीखेच, बंडखोरीचा धगधगती आग, शिवसेना काँग्रेस ही सज्ज. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार तालुक्यातील तळोदा शहर सध्या प्रचंड राजकीय उखाड्यात भाजून निघत आहे. नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असतानाच नगराध्यक्ष पदासाठी भाजपमध्ये प्रचंड धुसफूस आणि धावपळ सुरू आहे. एकाच पदासाठी पक्षात चार दिग्गज इच्छुक उभे राहिल्याने भाजपाची डोकेदुखी वाढली आहे. उमेदवारी कोणाला मिळणार, कोणाला डावलले जाणार आणि डावललेल्यांपैकी कोण बंड करणार या चर्चेने तळोद्यातील चहा टपऱ्यांपासून ते सोशल मीडियापर्यंत गर्दी आहे. चला सविस्तर जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Taloda नगर परिषदेच्या इतिहासात गेल्या वेळी भाजपानेच थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष दिला होता. यंदाही तेच पद पक्षाला राखायचे आहे. पण पक्षांतर्गत स्पर्धा इतकी तीव्र आहे की माजी नगराध्यक्ष अजय परदेशी लोकप्रियता आणि अनुभवाचा दांडगा आधार असलेले, मग भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी पक्षश्रेष्ठींमध्ये चांगला लॉबिंग असलेले, मग जितेंद्र लक्ष्मण माळी युवा चेहरा, आक्रमक प्रचारशैली, मग योगेश प्रभार चौधरी मागील निवडणुकीत पराभूत झालेला पण आता पुन्हा जोमात. हे चौघेही नगराध्यक्ष पदासाठी जोरदार फिल्डिंग लावून आहेत. पक्षश्रेष्ठींकडे दिल्ली, मुंबई, नाशिक अशा सततच्या फेऱ्या, कार्यकर्त्यांच्या बैठका, व्हॉट्सअप ग्रुपमधील रात्रंदिवस चर्चा असा पूर्ण पॅटर्न सुरू झाला आहे. चौथ्या दिवशी म्हणजे बुधवारी जितेंद्र लक्ष्मण माळी यांनी पक्षाची अधिकृत उमेदवारी न मिळालेली असतानाही भाजपाच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल करून सर्वांना धक्का दिला. हा अर्ज वैध ठरला की नाही, पक्ष मान्यता देईल की नाकारेल याबाबत संभ्रम आहे. पण या एका कृतीमुळे भाजपात खळबळ उडाली आहे. कार्यकर्ते म्हणतात, आता पक्षाला जितेंद्र भाईंना उमेदवारी द्यावीच लागेल, अन्यथा बंडखोरी निश्चित. योगेश चौधरी अपक्ष लढणार. दुसरीकडे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले की जर पक्षाने योगेश चौधरी यांना उमेदवारी न दिली तर ते अपक्ष म्हणून थेट रिंगणात उतरणार आहेत. मागील निवडणुकीत योगेश चौधरी यांनी चांगली लढत दिली होती. त्यांचा मतदारसंघातील चांगला पकड आहे. त्यामुळे अपक्ष उभे राहिल्यास भाजपच्या अधिकृत उमेदवाराला मोठा फटका बसेल अशी भीती पक्ष नेत्यांना सतावत आहे. भाजप आणि शिंदे शिवसेना यांच्यात महायुती असली तरी तळोदा नगर परिषद अद्याप युतीचा निर्णय झालेला नाही. हितेंद्र क्षीरसागर यांचा शहरात चांगला जनसंपर्क आहे आणि मराठा समाजाचा पाठिंबा त्यांना मिळू शकतो असे बोलले जात आहे. या सगळ्या गदारोळात काँग्रेस पक्ष मात्र आश्चर्यकारकरित्या शांत आहे. पक्षाचे स्थानिक नेते सांगतात, आम्ही आमची रणनीती आखत आहोत. भाजपात जे बंडखोर होतील त्यांना आम्ही हात दाखवणार आहोत.
म्हणजेच भाजपातील नाराज नेते काँग्रेसमध्ये येतील आणि काँग्रेसचा उमेदवार त्यांच्यातूनच असू शकतो, अशी जोरदार चर्चाही सुरू आहे. त्यामुळे काँग्रेसची निष्क्रियता ही खरे तर डोळ्यात तेल घालून बसण्याची रणनीती असल्याचे दिसते. आता काय होणार? चार संभाव्य परिणाम. सर्वप्रथम भाजप एक उमेदवार घोषित करेल, मग नाराज उमेदवार बंड करतील आणि मग अपक्ष लढतील, किंवा भाजप शिंदे शिवसेना युती होईल, मग एकच उमेदवार पण काँग्रेस प्लस बंडखोरी यांच्याशी लढत, किंवा तिन्ही पक्षात स्वतंत्र लढतील, चौरंगी लढत, Bhajap plus Shiv Sena plus Congress plus अपक्ष. मग भाजपात मोठी बंडखोरी होईल आणि 2-3 अपक्ष उमेदवार भाजपचे मत विभागले जाईल, काँग्रेसला फायदा होणार. सध्या नामांकन दाखल करण्यास आणखी 4 दिवसांचा अवधी आहे. या 4 दिवसात नेत्यांच्या फेऱ्या, रात्रीच्या बैठका, फोनवरील मारामाऱ्या आणि शेवटी कदाचित दिल्लीतून येणारा अंतिम फोन यावर सगळे अवलंबून आहे. मित्रांनो, तुमच्या शहराच्या राजकारणात आता रोज नाट्य सुरू आहे. रोज सकाळी चहा घेताना नवीन बातमी, नवीन नाट्य. पुढचे 4 दिवस काय घडणार, कोणाचा विजय, कोणाचा पराभव याकडे केवळ तळोदेच नव्हे तर संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. बघूया या राजकीय रणसंग्राम कोणाची तलवार तेज आहे ते. तर मित्रांनो, तुमचे काय मत ह्या पूर्ण व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.